चला C2 वर बरेच लोक थांबलेले. C1 C2 पटपट पुढे जाऊन दे. C1 C2 AP Pawar, AP Pawar. चला घ्या नागरिकांना अनुयायांना पुढे घ्या. हे समता दलाचे सैनिकांनी नागरिकांना पुढे घेण्यासाठी मदत करायची आहे. समता दलाचे सैनिक, समता दलाचे मेजर अनिल कांबळे, विनोद कांबळे, सुभाष कांबळे यांनी आपल्या समता दलाच्या सैनिकांना सांगून त्या अनुयायांना पुढे त्या स्तंभाच्या बाहेर काढण्यासाठी मदत करावी. चला A1 A2, A1 A2 बंद पडलेला. A1 A2 घ्या, नागरिकांना अनुयायांना पुढे घ्या, पटपट पुढे घ्या. चला इथले समता दल सैनिक यांना पुढे घ्या, पुश करा यांना प्लीज. हे समता दल सैनिक पुढे थांबलेले यांना इकडे पुश करा, अनुयायांना पुढे पुश करा. चला विकास जाधव या नागरिकांना पुढे पुश करा. चला गाडे साहेब, PSI गाडे, तुमच्या पुढच्या लोकांना इकडे पुश करा, ए विंगकडे पुश करा. डोरची आवश्यकता आहे आम्हाला, डोरची आवश्यकता आहे आम्हाला, इथं डोर आणून द्यावे. AP Bhalerao. चला VI, चला पुढे चला, पुढे चला. हे रॅम्प नंबर 3-4 खाली झालेला आहे. PI Patil, PI Patil, ramp 3-4 खाली झालेला आहे, त्यातून लोकांना पाठवा. VIP line खाली आहे, रॅम्प 3 आणि 4 पण खाली आहे. PI Jitendra Patil हात वर करा. चला 3-4 लाईनला सोडा, VIP लाईनला सोडा नागरिकांना. चला चला खाली उतरा, पट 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 पट.
Hello hello hello.
चला समता दलाचे सैनिक, समता दलाचे सैनिक यांनी मदत करायची आहे. समता दलाचे सैनिक यांनी अनुयायांना बाहेर काढण्यासाठी मदत करायची आहे.
A1 Ingole हा मुलगा हरवलेला आहे.
बाहेर बाहेर नाही, भरपूर गर्दी आहे.
त्यांनी विजयस्तंभाच्या शेजारी यायचा आहे, संपर्क करायचा आहे. A1 Ingole हा वय वर्ष 5 आहे, तो हरवलेला आहे.
PI Mankar साहेब, चला ramp A2 A1 B, A आणि बी एकदम स्लो चालू आहे. रॅम्प ए बी, आयवळे, कांबळे, बुराडे. चला PSI Gosavi घ्या पुढे लोकांना, घ्या पुढे घ्या लोकांना, पुढे नागरिकांना पुढे घ्या. चला हे शांतीदूत, शांतीदूत, चला अनुयायांना पुढे घेण्यासाठी मदत करावी शांतीदूत. हे समता दलाचे सैनिक, समता दलाचे सैनिक यांनी विनंती आहे की अनुयायांना पुढे घेण्यासाठी मदत करावी समता दलाचे सैनिक. चला C2 C2 C1 C2 पुढे चला, पुढे घ्या. Male madam, PI Male madam पुढे घ्या लोकांना, अनुयायांना पुढे घ्या, अनुयायांना पुढे घ्या. ए डोकं बसलेला धाराशिवकर साहेब तुमच्या पाठीमागं. चला कुणी कुणाला खांद्यावर घेऊन ये, कुणी कुणाला खांद्यावर घ्यायचं नाही. चला पुढे चला, पुढे चला, चला इथे थांबू नका, पुढे चला. चला हे पोखरकर चला पुढे घ्या. आपल्या सोबतच्या लेडीज पुढे गेल्या पोखरकर. चला चला VIP lane सुरू करा. दोर द्या इकडे, हा दोर द्या इकडे. एक बालेराव आपण दोर आणून दिला त्याबद्दल धन्यवाद आपले. चला पोखरकर हा दोर घे खाली, खाली. चला पोखर दोर घ्यायचा, दोर पोखरकर हा दोर त्या ह्याला बांधायचा, पुढे बांधायचा, तसाच पुढे तो शांतीतून उभा राहिलाय ना, तिथून दोर पुढे बांधायचा, तसाच दोर पुढे बांधायचा. चला धाराशिवकर साहेब पुढे घ्या लोकांना, नागरिकांना पुढे घ्या. चला मोकोशी पुंडे कुठे आहे? मोकोशी पुंडे हात वर करा. C1 C2 Mokoshi Punde घ्या पुढे घ्या, अनुयायांना पुढे घ्या पुंडे. पोलीस शिपाई शेलार C2 चल पुढे घे, अनुयायांना पुढे घे. हा बरोबर आहे, बरोबर. तसा दोर बांधा पुढे, आणि एकदम गाडी बांधा. ए इकडे सेल्फी काढणार दादा, गाडी साहेब सगळ्यांना अनुयायांना पुढे घ्या. कोकरकर पुढे घ्या सगळ्यांना, पुढे घ्या, इथे वाजवा. चला टिकावकर साहेब, तुमचा स्लो झाला एकदम. A1 A2 पूर्ण स्लो आहे. अनुयायांना पुढे घ्या. शोले साहेब, शोले साहेब, अजून बरेचसे नागरिक आत आहेत, त्यांना बाहेर घ्या. PSI Waghmare कुठे आहे? आत सोडू नका कुणाला. चला पुढे चला, पुढे चला, पुढे चला, हे रॅम्प पुढे घ्या. गोडसाहेब यांना सगळ्यांना पुढे घ्या. चला PI Jitendra Patil, PI Jitendra Patil, ramp number 3-4 पूर्णपणे खाली आहे. रॅम्प नंबर 3-4 VIP line मध्ये पण लोकांना सोडा. हे अधिकारी इथे थांबलेले, हात वर करा पुढे माझ्यासमोर. हे माझ्यासमोर महिलाची भिंत आहे पटकन. चला कोकणकर चला पुढे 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 एक सेल्फी घेणार आहे. चला गाडे साहेब, गाडे साहेब, चला यांना पुढे घ्या. चला समता दलाचे सैनिक, समता दलाचे सैनिक प्लीज मदत करा. इथे गर्दी झालेली आहे आपल्यासमोर. पुढे इकडे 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 बघा. PSI Gosavi, तुमची लिस्ट, तुमचा रॅम्प तसाच खाली आहे. PSI Gosavi, एटो लाईनचे अधिकारी कर्मचारी कर्मचारी काहीच काम करत नाही एटो लाईनचे.
ASI Dole, ASI Dole कुठे आहे? ASI Dole हात वर करा. ASI Dole A2, ASI Dole घ्या ना पुढे. किती वेळा सांगा तुम्ही? पोलीस शिपाई कांबळे, येरवडा पोलीस स्टेशन, 10367, 10367. कुठं आहे 10367? चला ASI Dole घ्या, यांना यांना पुढे घ्या. तो PI Gaikwad, PI Gaikwad, B wing, B wing, B.